येत्या 22 आणि 23 मार्च रोजी शिर्डीमध्ये मराठी संत साहित्य संमेलन संपन्न होत आहे आणि त्याची पूर्व तयारी जी आहे, जो आढावा आहे तो संमेलनाचे अध्यक्ष Vitthal Patil यांनी घेतलेला आहे. खरं तर या संमेलनातून काय अपेक्षित आहे, कारण अनेक वारकरी संप्रदायातील लोक या संमेलनासाठी उपस्थित राहणार.
पहा, विषय असा आहे की आज विश्वामध्ये आता विश्वात्मके देवे येणे वाग्यने तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान, हे ज्ञानेश्वर माऊलीने असेल की 700 श्लोकाची गीता 9054 ओव्यामध्ये माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके, अशी अक्षरे रसिका मिळवीन, अशा भूमिकेतून ज्ञानेश्वर माऊलींनी समाजाला दिशा देण्यासाठी, मनशुद्धीसाठी आणि ह्या वारकरी संप्रदायाची मग ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल किंवा सर्व संतांचा अगदी नामदेवरायांच्यापासून निळोबारायापर्यंतचे जी काही शिकवण आहे ती समाजात असेल तर माणूस शांत, सुखी, समाधानी राहू शकतो, निसर्गाची जोपासना करू शकतो. त्यामुळं काळाची गरज ही आहे की शिक्षणातील अक्षर आणि विषयाची ओळख करत असताना नीतिमूल्यांची आणि जीवनमूल्यांची जोपासना झाली पाहिजे, सामाजिक भान राहिलं पाहिजे आणि ते कुठेतरी समाजात कमी होताना दिसू लागलेलं आहे. म्हणून आम्ही 11/11/11 रोजी वारकरी साहित्य परिषदेची स्थापना केली. मी डॉक्टर सदानंद मोरे सर आणि महाराष्ट्रातले सगळे फडकरी फड परंपरेतले वारकरी संप्रदायाचे अभ्यासक, संत साहित्याचे अभ्यासक असे सर्वांनी येऊन ही संस्था स्थापन करून 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन आता शिर्डी या पवित्र ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. कारण नगर जिल्ह्यात आम्हाला ते घ्यायचं होतं, कारण ज्ञानेश्वरी इथून समाजाला दिली नेवाशातून. इथं शनी शिंगणापूर आहे, आमचे वारकरी संप्रदायाचे मानाचे संत निळोबाराय आहेत आणि शिर्डी हेच माझे पंढरपूर हा शब्द आहे. विठू पाटील त्याचे नाव गा, पंढरपूर त्याचे गाव गा असं साईबाबा म्हणायचे. आणि इथं सर्व सोयीसुविधा असल्यामुळं आणि पालकमंत्री म्हणून स्वागताध्यक्ष म्हणून आम्ही विखे पाटलांनी मान्यता दिल्यामुळं, राजाश्रय देण्याची भूमिका घेतल्यामुळं आम्ही हे संत साहित्य संमेलन शिर्डीमध्ये घेत आहोत. आणि या संत साहित्याशिवाय जगाला पर्याय नाही असं परवाच दिल्लीच्या राजधानीत तारा भवाळकर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेलं आहे ताराकाने.
जे तुम्ही म्हटलं की एक सामाजिक भान कुठेतरी विसरलं जात आहे, अनेक ठिकाणी आज जर बघितलं तर आज व्यक्तिद्वेष व्हायला लागले, सामाजिक द्वेष व्हायला लागले, जातीय द्वेष पसरायला लागले. कसं बघता या संत संमेलनातून काय दिशा मिळणार आहे?
पहा, साखर खाल्ली की चहा गोड लागत नाही. संत साहित्याचा प्रभाव जर जीवनाच्या माणसाच्या मनावर असेल तर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ या भूमिकेत तो मनुष्य वाटचाल करेल. अहंकाराचा वारा न लगो राजसा माझी या विष्णुदासा भाविका. आज अहंकार सत्तेचा असेल, संपत्तीचा असेल, तो कधी येतो? अज्ञानापोटी येतो.
आणि म्हणून संतांच्या साहित्याचा प्रभाव असेल तर तुमच्याच जिल्ह्याचं उदाहरण आहे. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील असतील, बाळासाहेब भारदे असतील, अशी याच्यामध्ये काम केलेली मंडळी आहेत किंवा अनेक यशवंतराव चव्हाण साहेब पहिले मुख्यमंत्री होते, असे अनेक संत हो विचाराचे पाईक होऊन गेले. आणि संतांच्या साहित्याचा प्रभाव हा राज्यकर्त्यावर आणि प्रशासककर्त्यावर, उद्योजकावर आणि व्यापाऱ्यावर असला पाहिजे, कारण तो शेतकऱ्यावर आहे. त्यामुळं तुम्ही पहा, आमचा शेतकरी मात्र बळीराजा कशाचाही विचार न करता तुम्ही त्याच्या शिवारात गेला तर त्याच्यातलं पीक तो कसलाही व्यापार न करता तुम्हाला पिशवीत भरून देणार. हे संत साहित्य, शेतकरी हाच वारकरी आहे आणि ते शेतकऱ्यांनी स्वीकारलेलं आहे. आता ह्याही लोकांच्या प्रभाव, मनावर प्रभाव असला पाहिजे आणि त्यासाठी एक व्यासपीठ असलं पाहिजे. आणि म्हणून हे आम्ही व्यासपीठ तयार केलं आणि आज 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन महाराष्ट्रात विविध कानाकोपऱ्यात घेत असताना शिर्डीमध्ये होतं आहे, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या नगर जिल्ह्यातील नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर, पुणे ह्या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील आणि देशाच्या 9 राज्यातील वारकरी संप्रदायाचे लोक इथं येणार आहेत. आणि ते व्यासपीठ आम्ही असं युगानुयुग चालू ठेवू आणि चांगला समाज निर्माण करू. आणि जे अहंकारानं किंवा माणसा माणसात मतभेद मानतात, यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, कोण्याही जीवाचा नगडो मत्सर, असं सगळं वारकरी संप्रदायात सांगितलेलं आहे. आणि जे कोणी असे जातीत भेदाभेद करतात ते अज्ञानापोटी करतात.
अगदी सूचक वक्तव्य जे आहे ते विठ्ठल पाटील यांनी केलेलं आहे. दुसरीकडे जर बघितलं तर या साहित्य संमेलनासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यासोबत सामाजिक न्यायमंत्री असे अनेक मंत्री जे आहेत ते देखील आमंत्रित आहेत आणि मराठी भाषेचे जे मंत्री आहेत ते देखील या संमेलनात उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे वारकऱ्यांचा जो मेळा आहे तो शिर्डीमध्ये पाहायला मिळणार आहे. Manoj Gadekar, TV9 Marathi, Shirdi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.